नमस्कार. चला, आता सर्व सण झालेले आहेत, आता आलेली आहे दिवाळी. आता मी थोडक्यात तुम्हाला थोडंसं दिवाळीची थोडीशी माहिती सांगते. दिवाळी ह्या कसा आपला संस्कृती जपण्याचा सण आहे. दिवाळीला आपली संस्कृती जपल्या जाते. दिवाळीला सर्वात मोठं महत्त्व म्हणजे पहाटे उठणे, बहिणीने भावाला आंघोळ घालणे आणि सुवासिक वस्तूंचा सर्व दरवळ घरामध्ये चांगलं छानपैकी, म्हणजे असं सुवासिक वस्तू, धूप धूप दिवे वगैरे सगळे झगमट वगैरे ते सगळे, ही आपली दिवाळी आहे. आता दिवाळीमध्ये भरपूर काही आपल्याला सांगून जाते दिवाळी. नव्याने आपण दिवाळी सगळं काही आपल्याला सांगून जाते. आपल्याला पहिल्यांदा आता वसुबारस असते. वसुबारस आपल्याला नेहमी सांगते की प्राण्यांवर प्रेम करा, गाईला वगैरे चारा चारायचे, म्हणजे कोणत्याही प्राण्यांवर तुम्ही प्रेम करा आणि त्यांना चारा वगैरे खायला देत जा, म्हणजे कोणत्याही प्राण्यांना खाऊ घालत जा, आपल्याला अशी शिकवते. आता त्याच्यानंतर येते धनत्रयोदशी. धनत्रयोदशी येते म्हणजे कसं होतं ते आपलं धन वगैरे असते, आपण हिशोबाचं म्हणजे आपलं वर्षभर काही आपलं बिझनेस वगैरे असलं, त्या वह्या वगैरे असतात किंवा काही आपलं जे आपण जो व्यवसाय करतो त्याचा काही हिशोब हे काय जे असेल त्या वह्यांची पूजा असते. किंवा मग असं कोणी कोणी काय करतं, खोबऱ्याच्या वाटीमध्ये धने घेतात, धन्यामध्ये लक्ष्मी ठेवतात, विष्णू ठेवतात आणि त्या देवापुढे ठेवून त्याची पूजा करायची. ही झाली धनत्रयोदशी. आता त्याच्यानंतरने काय होतं, त्याच्यानंतरने ते नरक चतुर्थी येते, यमदीपक येते. यमदीपक म्हणजे कसं, भरपूर दिवे लावायचे, भरपूर दिवे लावायचे आणि आपल्या जीवनातला सगळा अंधार दूर करायचा, म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा आपली सगळी घालवायची, पॉझिटिव्ह ऊर्जा येऊ द्यायची, आपल्या जीवनातला अंधार दूर करायचं. हे आपल्याला दीप लावणं शिकवतं. दिवाळी म्हणजे दीप लावणं. त्या दिवशी कसं जरा जास्त दिवे लावायचे. यमदीपक नावच आहे ते. यमच्या दिशेला आपलं चारमुखी दिवा असतो दरवर्षी आपला, तो चारमुखी दिवा लावायचा, तिथं थोडेसे फुलं वगैरे ठेवायचे, तांदूळ वगैरे त्याच्या पुढं ठेवायचे आणि पूजा करायची. घरातही भरपूर दिवस तुळशीपाशी दिवे लावायचे, देवाजवळ भरपूर दिवे लावायचे, दारांमध्ये दिवे लावायचे, म्हणजे भरपूर प्रकाश करायचा, जेणेकरून आपल्या जीवनातला सगळा अंधार दूर गेला पाहिजे. त्याच्यानंतर येते लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन तर सर्वांना माहितीच आहे, आपला वर्षभराचा सण असतो, सर्वात मोठा आपण लक्ष्मीपूजनची वाट बघत असतो. वर्षभर जे आपण लक्ष्मी धन कमवलेलं असतो त्या धनाचे आदरपूर्वक वंदन करून तिची पूजा करायची, तिचा मान सन्मान करायचा. गणपतीच्या साक्षीने लक्ष्मीची पूजा करायची. कुबेर देवांना साक्षी ठेवून कुबेर देवांना सांगायचं की हे माझं धन जपा. हे असे लक्ष्मीपूजन छान करायचं. एक तुळस ठेवायची. तुळस लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्यामुळं लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तुळस ही खूप महत्त्वाची आहे. तुळस ठेवायची. नंतर ऊसाला खूप महत्त्व आहे. ऊसाला विष्णूंचा अवतार मानलेला आहे. तुळशीच्या शेजारी ऊस ठेवायचा. ऊसाची पूजा करायची. धन ठेवायचं, धने ठेवायचं. धने खूप महत्त्वाचे आहे. धने ठेवायचं, सुक्कं खोबरं ठेवायचं आणि आपल्याजवळ काय जे पैसा वगैरे आहे ते ठेवायचं. असला कोणाजवळ पैसा तर भरपूर सोनं चांदी पैसा ठेवतात आणि एखाद्याजवळ नसलंच तर काही हरकत नाही, नाराज व्हायचं नाही अजिबात. तुमच्याजवळ 10 रुपये 11 रुपये जरी असलं तरी तुम्ही ते ठेवू शकता. धने जे असतात धन्यामध्ये ते ठेवायचं. एक झाडू त्याला लक्ष्मी म्हणायचं. मस्तपैकी तुळशीची, ऊसाची, देवांची सर्व ह्याची लाह्या वगैरे असतात त्याची मस्तपैकी छान पूजा करायची आणि लक्ष्मीला प्रार्थना करायची की या वर्षी जरी माझ्याकडे कमी असली तर पुढच्या वर्षी भरपूर ये, म्हणजे वर्षभर सतत तो माझ्याकडे येत राहा, अशी प्रार्थना करायची. कुबेर देवांना सांगायचं आलेली लक्ष्मी जपून ठेवा. आणि हे मग आणि हे आपल्या गणपतीच्या साक्षीने लक्ष्मीची पूजा करायची. त्याच्या झालं त्याच्यानंतर येतो की पाडवा. पाडवा म्हणजे आपल्या घरामध्ये कष्ट करणाऱ्यांची पूजा करतात. आपलं घर परिवार कोण सांभाळतो? आपले मिस्टर, आपले मालक. त्यांचं आदरपूर्वक चांगलं वंदन करायचं. त्यांची संध्याकाळी मस्तपैकी पूजा वगैरे करायचा, नमस्कार करायचा. बलिप्रति दिन आहे तो, कारण तो कष्ट करतात भरपूर वर्षभर, त्यांचा शिनवाटा घालवायचा, मग दिव्यांनी त्यांना ओवाळायचं, गोडधोड त्यांना खायला घालायचं. म्हणजे खूप छान अशी पूजा त्यांची करायची. त्यांचं दर्शन घ्यायचं, ते खुश आपण पण खुश. हे पूजा करायची. त्याच्यानंतर मग काय येतो? पाडवा. पाडव्याचं मी तुम्हाला आता सांगितलं. मग येते भाऊबीज. भाऊबीज म्हणजे बहीण भावांचं प्रेमाचं नातं आहे. मस्तपैकी बहिणीने भावाला आंघोळ वगैरे घालायचं, कणकीच्या दिव्याने ओवाळायचं, त्याच्या सगळे पाठीमागची इडापिडा दरिद्री जे काही निगेटिव्हिटी आहे ती सगळी निघून जावे म्हणून देवाला प्रार्थना करायची. भावाला करदोडा, पान सुपारी नारळ वगैरे देऊन ओवाळायचं, मस्त भावांसाठी प्रार्थना करायची. हे बघा, मी तुम्हाला आणखीन एक सांगते. आपल्या काही स्त्रियांमध्ये असा प्रश्न निर्माण होतो की मी सर्वांसाठी प्रार्थना करायची पण माझ्यासाठी कोण करणार? अरे आपण तर आधी मायाशक्ती आहे.
आपल्यामुळं तर सृष्टी चालते. आदिमायाशक्ती आहे, आपल्यात भरपूर पावर आहे. आपण एका पुरुषाला जन्म देतो म्हणजे आपण किती पावर आहे. आपणच खरी शक्ती आहे, पावर आहे. मग आपण त्यांच्यासाठी देवाला वरदान मागायचं की हे देवा परमेश्वरा, कुणीही असो, मग ती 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 स्त्री कुणीही असो, बायको असो, आई असो, बहीण असो, मग कुणीही असो, मुलगी असो, कुणीही असो, स्त्री म्हणलं की आदिमाया शक्ती. प्रत्येक स्त्रीने प्रत्येक पुरुषासाठी नेहमी देवासाठी आदरपूर्वक वंदन करून त्यांच्यासाठी प्रार्थना करावी, आपल्या मुलांसाठी प्रार्थना करावी. देवाचं कसं आहे, ती आदिमाया शक्ती आहे, तिच्याकडं खूप पावर आहे, तो तिला भरपूर काही देत असतो. आणि तिची पावर जी असते ना, की तिचे शब्द जे असतात ना, ते सर्वांसाठी सुखमय आणि चांगले आधार देणारे असतात. आणि त्याचा उपयोग नक्की स्त्रीने करायचा. आणि आता आपल्यासाठी कोण वरदान मागणार? अरे आपल्यासाठी वरदान मागायचं गरजच नाही. ऑलरेडी आपणच इतके सक्षम आहे की आपण काय कुणाला मागायचं? मग आपल्याला देव आपोआप देत असतो. आपल्याला मागायच्या अगोदरच देव देत असतो. आपल्याला मागायची गरज नाही. आपल्याला मागण्यासारखं देवाने ठेवलेलंच नाही. एक स्त्री पुरुषाला जन्म देते, हे लक्षात ठेवा नेहमी. त्यामुळे देवाने आपल्याला मागण्यासारखं काय ठेवलेलं नाही. योग्य वेळेस, योग्य त्या वेळेस आपल्याला बरोबर देव देत असतो. आणि ते आपण इतरांनाही द्यायचं, इतरांसाठी प्रार्थना करायची, सर्व मुलांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या भावासाठी, आपल्या मुलांसाठी. सर्व माता बहिणींनी या दिवाळीमध्ये अंतःकरणातनं मनापासून त्यांच्या देवाजवळ प्रार्थना करायची, त्यांच्या दीर्घ आयुष्याची, त्यांच्या कामधंद्याची, यश बरकताची, त्याच्यामध्ये सर्व काही आपल्याला मिळतं. आणि ही दिवाळी सर्वांना आनंदाची, सुख समृद्धीची, भरपूर आरोग्याची जावी. आरोग्य आपल्याला धनत्रयोदशी असते त्या दिवशी आपण धन्वंतरी देवाची पूजा करायची असते. धन्वंतरी देव म्हणजे विष्णूंचे अवतार आहेत. धन्वंतरी देशी देवाची पूजा करायची. आमचे सगळं आरोग्यातील सगळे रोगराई सगळे दूर होऊ दे आणि चांगलं आरोग्य आम्हाला वर्षभर प्राप्त होऊ दे, यासाठी ही दिवाळी आपल्याकडे येत असती. दिवाळीत काय आपल्याकडे भरपूर सण येतात. पुन्हा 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 नव्याने आपल्याला चांगल्या गोष्टी सांगण्यासाठी, ती आठवण करून देण्यासाठी आपल्या संस्कृतीमध्ये भरपूर सण येत असतात आणि आपण नेहमी आपली संस्कृती जपायची.
मी तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी एक नवीन व्हिडिओ टाकणार आहे. हां, तर ही दिवाळी सर्वांना आनंदाची, सुख समृद्धीची जावी. दिवाळीत भरपूर फटाके उडवा. हां, दुसऱ्यांना त्याचा त्रास होऊ देऊ नका. भरपूर दिवे लावा आणि जरी कमी पैसे असले तरी चांगली दिवाळी होते त्याच्यात. कमी आहेत म्हणून दुःखी होऊ नका. ह्या वर्षी कमी असले, पुढच्या वर्षी आणखीन जास्त आहे. त्याच्यात समाधान मानून चांगली आनंदाने आपल्या मुलांची आणि आपलीही दिवाळी करा. पुढच्या वर्षी आणखीन दिवाळी येणार आहे, ह्याच्यापेक्षा आणखीन चांगली दिवाळी होईल. त्यामुळं दुःखी कोणी राहू नका, सगळ्यांनी आनंदाने दिवाळी साजरी करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की जय श्री लक्ष्मी नारायण लिहा, म्हणजे मला खूप छान वाटतं. व्हिडिओला लाईक करत जा. हां, नमस्कार.